नाशिकच्या इंदिरानगर परिसरातील पांडवनगरी परिसरात सोमवारी रात्रीच्या सुमारास एका सत्तर वर्षीय वयोवृद्ध महिलेच्या गळ्यातील चार लाखाची किमतीची सोन्याची पोत चोरट्याने चोरून नेल्याची घटना घडली आहे. मालती भालचंद्र वाणी असं या सत्तर वर्षीय वयोवृद्ध महिलेचं नाव आहे आणि हा संपूर्ण प्रकार C C T V कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. मालती वाणी या परिसरात असलेल्या एका दाताच्या दवाखान्यात गेल्या होत्या आणि तिथून ते येत असताना दुचाकीवरून हेल्मेट परिधान करून आलेल्या संशयितांनी ही चेन ओरबाडून नेली आहे. याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस तपास करत आहेत. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नाशिक.